अंबाजोगाई शहरात लिंगायत समाजासाठी पुरातन विभागात स्मशानभूमीसाठी जागा देण्यात आली होती, परंतु त्या जागेत पुरातन विभागानं अंत्यविधी करण्यास विरोध केल्यामुळं या ठिकाणी नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये लिंगायत समाजाचं शव या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि जोपर्यंत प्रशासन निश्चित जागा करणार नाही किंवा आश्वासन लेखी आश्वासन देणार नाही तोपर्यंत या प्रेताची अंत्यविधी केली जाणार नाही असा सूर या ठिकाणी समाज बांधवांनी दिला आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
अंबाजोगाई येथील लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. याचं कारण असं की त्यांची जी शेकडो वर्षापूर्वीची स्मशानभूमी होती ती बाराखांबी सकलेश्वर मंदिर येथे होती. परंतु काही वर्षापूर्वी त्या मंदिराच्या उत्खननामध्ये शासनाने त्या जमिनीमध्ये लिंगायत बांधवांना अंत्यविधी करण्यापासून रोखलं आणि दिवसेंदिवस तो प्रश्न इतका गंभीर झाला की लोकांना, लिंगायत वीरशैव लोकांना त्यामध्ये पर्यायच राहिला नाही. म्हणून त्यांनी शासनाकडे निवेदन दिलं आणि त्याच्या आधारे उपविभागीय अधिकारी यांनी भूसंपादनाचे जे पुनर्वसन वगैरे ह्या लिंगायत स्मशानभूमीचं व्हावं ह्या उद्देशाने एक प्रस्ताव नगरपालिकेकडे पाठवला. परंतु नगरपालिका कुठल्याही गांभीर्याने ह्या विषयाकडे पाहत नाही आणि हा प्रस्ताव तसाच प्रलंबित ठेवण्यात आला. काही 2-3 महिन्यापूर्वी उपविभागीय अधिकारी यांनी नगरपालिकेच्या मार्फत भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जी प्रस्तावित जमीन आहे ती मोजून ह्या संपादनाची कारवाई करण्यासंबंधी पत्र दिलं होतं, मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं नगर परिषदेच्या. परंतु इथल्या कर्मचाऱ्यांनी, संबंधित रिस्पॉन्सिबल अधिकाऱ्यांनी त्या पत्रावर कुठलीही दखल घेतली नाही आणि ती फाईल तशीच ठेवून दिली. 9/5/25चं ते पत्र आहे. आज जवळपास 3 महिने झाले, साधं मोजणीची फीस दिली नाही आणि इथे दररोज या समाजाचे अंत्यविधी होण्यास मज्जाव तिथं होत आहे. त्यांनी कुठं करावा हा प्रश्न आहे आणि ही भावनिक गोष्ट आहे. सरकार ही इथली प्रशासन यंत्रणा कुठल्याही गांभीर्याने ही गोष्ट घेत नाही. आम्ही लिंगायत समाजाने असं ठरवलं आहे की आज आम्ही ह्या नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये आलेलो आहोत आणि ही शव इथेच ठेवून आम्ही प्रशासनालाही निदर्शनास आणू देतो की ह्यांनी लेखी आश्वासन देऊन तात्काळ आमचा प्रश्न जर नाही मिटवला तर आम्ही इथून हे प्रेत उचलणार नाहीत, अशी आमची ठाम भूमिका आहे.
आज लिंगायत समाजाचा शव नगर परिषदेच्या प्रांगणात आलेला आहे, काय वाटते आपल्याला?
हे आम्हाला ही वेळ आणण्याची नगरपालिकेचीच कार्यवाही आहे. नगरपालिकेनंच ही आमच्यावर वेळ आणली आहे. कारण 30 मार्च 2025ला उपविभागीय अधिकारी म्हणजे संपादन करणारी भूसंपादन अधिकारी यांनी मोजणीला पत्र दिलं. त्यांनी 9/5/2025ला नगरपालिकेला पत्र दिलं. 9/5/6 9697 2 महिने होऊन 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी 3 महिने होत आहेत, तरी सुद्धा नगरपालिकेकडे साधं ते पत्र जे की त्यांना मोजणी ऑफिसने दिले. शेवटी आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो कार्यवाहीसाठी, काय झाली हे कार्यवाहीच्यात, ते म्हणले आमच्याकडे पत्र झालं नाही. ही भूमिका त्यांची योग्य नाही. बरं, त्या दृष्टीनं आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही काहीतरी हालचाल केली पाहिजे. ते म्हणाले की आम्हाला चलन द्या. आता चलन आम्ही समाज म्हणून तिथं जाऊन प्रयत्न केला, परंतु ते नगरपालिकेशिवाय दुसरं कोणाला बोलायला तयार नाही. अशा वेळी आम्हाला नाईलाजानं ही प्रेतयात्रा या ठिकाणी आणायची वेळ आलेली आहे. या ठिकाणी नगरपालिकेनं म्हणजेच शासनानं या बाबतीत ठोस निर्णय घ्यावा, लेखी आश्वासन द्यावं आणि यातून मार्ग काढावा अशी आमची विनंती राहील.
बुरांडे साहेब, अंबाजोगाई शहरात प्रत्येक समाजाला स्मशानभूमी देण्यात आलेली आहे. आपल्याला बी सुद्धा बाराखांबी या ठिकाणी स्मशानभूमी देण्यात आली. नेमका विरोध कोण करतोय?
आता विषय असा आहे, 2006 तारखेसहित सांगतो, 2006 साली त्या ठिकाणी बाराखांबी येथे 2 एकर जागा लिंगायत समाजासाठी संपादित करण्यात आली होती. नाही असं नाही, परंतु त्या ठिकाणी उत्खनन झालं. पुरातत्व विभाग त्या ठिकाणी आमची स्मशानभूमी होऊ नये असं म्हणतंय. त्या ठिकाणी लिंगायत समाजानं अंत्यविधी करू नये असं पत्र त्यांनी शासनाला दिलंय.
पुरातन विभागात
पुरातत्व विभाग आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणि राज्य शासनाकडं त्यांनी पत्र दिले. राज्य शासनाकडं आम्ही वारंवार ही मागणी करतोय, तिथं भेटी घेतोय, अनेक वेळेस हे झाले, परंतु तरीसुद्धा या प्रकरणात कुठेही चालना मिळत नाही. यामुळं आज ही वेळ आम्हाला आलेली आहे. आता 2006 नंतर पुरातत्व विभागानं ती जागा ताब्यात घेतल्यामुळं त्या ठिकाणी जर समजा अंत्यविधी करायला गेलो तर त्या ठिकाणी एखादा पूर्वी अंत्यविधी झालेला असतो आणि त्या प्रेताची विटंबना नको असताना सुद्धा आमच्याच हातानं व्हायची वेळ आलेली आहे. आम्हाला ते नकोय. त्या दृष्टिकोनातून आमचा हा लढा आज या ठिकाणी आलेला आहे. आपण माध्यमांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं आणि शासनाकडं मागणी पाठवावी आमची सुद्धा.
आता पुढील भूमिका काय? आपण शेवट आपण नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये आणलेलं आहे, पुढील भूमिका काय?
जोपर्यंत या ठिकाणी जबाबदार अधिकारी येत नाहीत आणि जबाबदार अधिकारी आम्हाला आश्वासन लेखी देत नाहीत, वेळ ठरवून देत नाहीत, इतक्या दिवसात तुमचं काम होईल असं होऊ शकतं. कारण मी त्या ऑफिसला काम केलेलं आहे. लँड ॲक्विजिशन ऑफिसमध्ये काय प्रोसेस असते मला माहीत आहे. पण नगरपालिकेकडून 2 महिने अक्षम्य दिरंगाई झाली आहे. मी नगरपालिकेत किमान आम्ही सर्वजण 5 ते 6 वेळेस आलेलो आहोत, परंतु आम्हाला ते अजून ते म्हणतायत की आम्हाला पत्रच सापडत नाही. आता असं जर असेल तर मग समाजानं करायचं काय आणि न्याय मागायचा कुठं, जमीन मागायची कुणाला आणि अंत्यविधी करायचा कुठं, असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
मग आज जे तुम्ही येणार आहेत, मग त्या संदर्भातली माहिती प्रशासनाला दिली का?
दिलेली आहे. SDO साहेबांना पत्र आहे, तहसीलदार साहेबांना पत्र आहे.
नाही, आज
आम्ही त्यांना म्हटलेलं आहे, ज्या दिवशी एखादा माणूस मयत होईल त्या दिवशी आम्ही अंत्ययात्रा येथे आणू, असं पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे. आमच्याकडे त्याच्या रिसिव्ड आहेत.
नाही, मग आज येणार आहेत असं प्रशासनाला आज कळवलंय.
कळवले, आता कळवले, सकाळी कळवलेलं आहे.
मग आतापर्यंत आणखी तर काही कोणी आलेलं दिसत नाही.
अजून दिसत नाही कोणी आलेलं.
या ठिकाणी मग प्रशासनाचा या ठिकाणी दुर्लक्ष आहे.
अंबाजोगाई शहरात लिंगायत समाजासाठी पुरातन विभागात स्मशानभूमीसाठी जागा देण्यात आली होती, परंतु त्या जागेत पुरातन विभागानं अंत्यविधी करण्यास विरोध केल्यामुळं या ठिकाणी नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये लिंगायत समाजाचं शव या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि जोपर्यंत प्रशासन निश्चित जागा करणार नाही किंवा आश्वासन लेखी आश्वासन देणार नाही तोपर्यंत या प्रेताची अंत्यविधी केली जाणार नाही असा सूर या ठिकाणी समाज बांधवांनी दिला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
कोणीही आधार नाही.
तर आता काय केलं दादा, आज हे करण्यापेक्षा आपण प्रश्न सोडू.
आज हे केलंय. हा.
काय करणार?
3 महिन्यापूर्वी शिवाला पत्र दिले बिल भरण्यासाठी.
भूमी अभिलेख मार्फत चलन भरायचं होतं मोजणीचं.
8-8 दिवस झालं, 8 दिवसापूर्वी त्यांना भेटलो होतो आम्ही.
त्याला बघ कोण आहे वर नगरपालिकेत, बोलव त्याला इकडे.
OS ला फोन करून सांगितलं तुमच्या
आला नाही का ते? कुठं आहे?
चलन भरायला एवढी टाळाटाळ 3 महिने करायला लागले.
बघ ना कोण आहे का?
एका वेळेस एक जण बोला.
नाही तर ते एकटे करायला लाव.
एका वेळेस एक जण.
हे मधलं पत्र आहे,
हो, हो, आहे, म्हणूनच आलो ना मी.
त्याची अवहेलनाची
असं होणार नाही, होणार नाही.
हे मधलं पत्र आहे ते.
माझी विनंती अशी होती की आज याची अवहेलना न करता आपण करू. उद्या काय करायचं करून लवकरात लवकर कोणती घटना होण्याची नाही, आता होणार नाही.
अवहेलना आजची नाहीये, 5 वर्षापासून 5 वर्षापासून दिवस झालं.
वकील साहेब, वकील साहेब, होणार नाही, आपण करू ना प्रयत्न.
जर
अहो, आम्ही सोबत आहे, करू प्रयत्न.
प्रयत्न करून नाही जमत.
बरोबर आहे.
आता उद्या काय झालं, कोण करणार आहे जिम्मेदार कोण आहे? उद्या काय झालं तर?
नाही, करू ना आता. आज कसं आहे, रविवार आहे.
हो, त्यांना येऊ दे.
नाही.
लेखी
शासनानं आम्हाला आश्वासित करावं की आम्ही तुमची फीस उद्या भरू, सोमवारी फीस भरू.
आम्ही उठणार नाही.
नाही भरायला लावू ना, कसल्या परी भरायला लावू.
नाही ना, भरणा गेले सर. 3 दिवस झाला आम्ही हेलपाटे आणायला लागलो.
कुणाला लावला? उपलब्ध नाही का?
3 दिवस झाला हेलपाटे आणायला लागलो, टोला टोली करायला लागले.
दुसरा एक नंबर आहे ना त्याचा.
3 दिवस झाले टोला टोली करायला लागले. तर
सारखे नुसते आश्वासन द्यायला.
त्यांच्याकडे पत्र सुद्धा जमा नाही इनवर्डला. भू संपादनचं पत्र सुद्धा इनवर्ड नाही.
ते आम्ही दिले त्यांना.
आता इथं प्रशासक आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडा मर्यादा, पण आपण करून घेऊ ना त्यांना बोलून. पण मला वाटतं हे नको व्हायला, त्याच्यामुळं माझी विनंती आहे.
नाही, आम्हालाही चांगली नाही ना,
बंद आहे त्याचा फोन.
आम्हालाही चांगलं नाही ना.
आम्हाला सुद्धा चांगलं वाटत नाही.
सकाळी उचललाय त्यांना, सगळ्यांनी फोन बंद करून ठेवले.
आम्ही सगळे
हे काय कारण आहे फोन बंद करण्याचं? आम्ही सूचना दिल्यात अगोदर त्यांना, फोन बंद करून ठेवले त्यांनी सगळ्यांनी. म्हणजे हे जाणीवपूर्वक आहे ना फोन बंद करणं म्हणजे.
अरे काय इतने का
काय झालं इथं करू काय त्याला?
2 मिनट के अंदर है पहुंच जल्दी. अरे आपने कर्मचारी समझता नहीं कि तेरे को?
आता कसं फोन उचलत नाही?
जल्दी से 2 मिनट के अंदर है पहुंच, बाकी बोलने का नहीं कुछ. बोलू आपण आता घेऊ लेखी पद्धत, काय हरकत नाही.
हा, तुम्ही आले तर
तो मॅडमला वारंवार
नाही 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 नाही,
100% काम होईल.
बोललो आम्ही,
त्यालाही लावला होता, त्यांचाही फोन बंद आहे.
बंद केले हो, फोन बंद चालू होती पाहिजे.
फोन सकाळी चालू होते सर.
आम्ही बोलू राहू दे, आता घेऊ आपण.
आम्ही इंटिमेट करून इथं आलो असं.
नाही तर घंटा दोन टाइम देऊ,
हा
पण आम्हाला पर्याय पण नव्हता.
घंटा दोन टाइम देऊ, आम्ही इथंच फोन
नाही इथंच जेसीबी बोलू.
नाही
हा मग काय
करू आपण, करून घेऊ ना आपण.
हा.
पैसे भरायचा विषय भरून घेऊ, किती पैसे भरू
3 दिवस झाले चक्रा मारायला, ते चलन सुद्धा भरणं गेले.
काय माहितीये का, एक मिनिट, एक चलन आहे 94,000 मॅडम हो म्हणलं, पण त्याच्यात प्रॉब्लेम एक आहे. कुठे फाईल त्याच्यात प्रॉब्लेम कसा असतो, आता पूर्वी ऑफलाईन सगळे विषय होते, आता आहे ऑनलाईन विषय. आता नगरपालिकेला मोजणी ऑफिसने पत्र दिले, त्याच्यात असं म्हणलंय की ह्या लिंकवर जा, ह्या लिंकवर सगळे पेपर्स अपलोड करा आणि त्याच्यानंतर हे KML file, हे KML file एक आहे, KML file तिथं अटॅच करा, अटॅच करा त्याला, त्या अपलोड केलेल्या फाईलला अटॅच करा आणि त्याच्यानंतर ती मोजणी फीस भरा आणि त्याच्यानंतर ते ऑनलाईन तुम्हाला डेट मिळेल आणि त्याच्यानंतर मोजणी होईल.
अपलोड करा. हा
आता हे त्यांचं काम आहे पत्र देणं, यांचं काम काय नगरपालिकेचं, हे करणं, हे करणं,
पैसे भरू. हो करा, हो ना, हो ना.
हे पूर्ण करणे,
नाही करू
हे करायला
पूर्तता करणे, पूर्तता करणे.
ना, करायला लावू आपण, करायला नाही, करायला लावू ना.
तयार नाही. 5 वेळेस आम्ही आलो, सगळेजण.
आता 15 दिवसाखाली.
पूर्ण समाज बांधव एकत्रित होऊन भेटलो, बोललो तरी प्रशासन जागा होत
नाही आपण करायला लावू. थोडं लक्ष हे करा.
गुरुवार पेठेत खंडोबा गल्लीत गेलतो तो मॅडमला भेटायला, ही दाखवायला.
नाही. म्हणजे इथं नव्हत्या, तिथे गेले सगळे. तिथं त्यांनी सांगितलं आम्ही दुसऱ्या दिवशी भरून घेऊ म्हणून सांगितलं होतं. या शिल्लक गोष्टीला जर एवढा वेळ लागायला तर पुढे किती वेळ लागेल?
समाजाचा विचार करा.
ना ते कागदपत्र देऊन ती मोजणी करून घेणार.
आम्ही सर्व कागदपत्र दिले, भूमी अभिलेख चलन द्यायचं बाकी आहे, ते दिले की लगेच करू.
नाही नाही, पण ते पैसे भरायला लागतील ना.
ते तुमचं काम आहे, तुमचं काम
पैसे भरणार आहेत ना, तेच सांगते.
हो, तर
नगरपालिकेला.
बरं.
सोमवारी पैसे तुम्ही भरून घ्या, आम्ही ते भूमी अभिलेखचं बघून घेऊ.
चालेल, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
सोमवारी पैसे भरायचे कसल्या परिस्थितीत.
आम्ही भरू सोमवारी.
इथं आहेत का तुम्ही? कुठं आहे दादा?
आम्ही नाही आहे का बाहेर जाऊया.
बर बर, ठीक आहे, सोमवारी भरून घ्या म्हणजे उद्या.
हो हो, तुम्ही सांगा थोडं त्यांना.
हा ठीक. हो बोलतोय ना, बोलतोय त्यांना, तीच विनंती करतोय मी, आलोय त्यासाठी.
नाही, तुमचं ऐकतात ते, सांग.
नाही नाही, सांगतोय, बोलतो. हा, क्या टेक्निकल प्रॉब्लेम है?
टेक्निकल प्रॉब्लम है.
जरा मध्ये बोलू नका थोडं, एक मिनिट ऐका, त्याचं एकाला बोलू दे.
एक शांत आहे का?
हा क्या है?
एक तो ये स्मशान भूमि नगर पालिका हाथ में नहीं आती, फिर भी मैडम ने उनको मोजनी करके फीस भरते करके बोले, चलन लाने के लिए इनको दिया लगा आए तो
अच्छा, हाँ, अरे हद में नहीं आती तो अभी मैडम ने स्पीकर पे बात की ना, मैं पैसे भरती बोल के, कैसे क्या बोल रही फिर?
बोले वो हाँ तो पैसे भरते बोले, फिर भी सहानुभूति से
त्यांची बाईट घ्या. हे नाही म्हणतात ना, असं म्हणतात ना, तर नगरपालिका हद्दीत आहे.
पैसे भरते, चलन चलन तुम्हाला आणा म्हणले ना त्यांनी.
थांबा थांबा, तुम्ही पहिला प्रश्न काय, नगरपालिका हद्दीत नाही तर ती आहे, ते पत्र दाखवत तुम्हाला.
ऐक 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 ऐका ना, एक मिनिट ऐका ना, ठीक है, अभी उनको लिखी पत्र दे कि सोमवार के दिन पैसे भर दे, तो तेरे सही से देना, कैसे भी लाग उसके जो नहीं जाने वाले की बाबा सोमवारी आम्ही पैसे भरून
आता ते टेक्निकल बात है. लीकी कौन अभी यहाँ कौन है, कुछ नहीं है ना. क्या क्या बोल के देना
चलन भरून देतो.
भूमी अभिलेखाचं काम तुम्ही तुमचं करा,
वो तो वो प्रोसीजर करे ना फिर
तो ये दे ना फिर अभी.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्यायच्यात
चलन उन्होंने ला के देना ना.
चलन आम्ही कसं आणून देणार इफ्तेखार साहेब?
काय,
शिवाच्या नावाचं चलन आम्ही आणायचं का?
चलन आम्ही कसं आणून देणार? चलन नगरपालिकेनं भरायला पाहिजे ना.
आम्हाला
अरे लेटर
कुणाच्या नावाने चलन येणार इफ्तेखार साहेब?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सगळं सांगतो तुम्ही.
चलन कुणाच्या नावाने येणार?
नाही हो, हे सांगणार आहे तुम्ही.
चलन कुणाच्या नावाने येणार इफ्तेखार साहेब?
सगळ्या बोलू नका, एक एक जण बोला.
हॅलो,
एक
हे पत्र तुम्हाला जे आहे का,
अहो ते लिंगायत समाजाचं नव्हतं का इथं स्मशानभूमीचा?
उनको देना काय झालं ते
हे पत्र जे आहे त्या पत्रात काय म्हणले की अमुक अमुक लिंक आहे, त्या लिंकवर जायचं,
काय अडचण आहे त्याच्यात पैसे भरायला? हा,
लिंकवर जायचं आणि हे सगळे डॉक्युमेंट, ही 7/12, हे प्रस्ताव, त्याच्यानंतर हा ठराव, त्याच्यानंतर हा नकाशा, त्याच्यानंतर हा 8 7/12 त्या जमिनीचा, ते त्याचं टिप्पण त्या मोजणी ऑफिसचं असते आणि हे त्याचा टोच नकाशा.
मग उद्या पैसे भरणार का? दिले की 94,000 रुपये दिले ते. हो ते आहेत सोबतच आहे.
ऐका, हे मी आणलेत कागद, हे कागद मी जमा केले तुमच्या नगरपालिकेत, त्याचा एकही कागद नाही, साधं पत्र नाही.
ऐकून घे त्यांचं, बोलूस तर काय बोलू
ऐका थोडे एक मिनिट माझा आहे, तर साधं हे पत्र सुद्धा नाही. मग आम्ही तोही प्रयत्न केला की आपलं यांना नाही समजत आता माणुसकीच्या दृष्टीने पोटे नवीन आहे, म्हणून मी म्हणलं की बाबा बघतो मी, मिळालं चलन तर मिळायला तयार नाही. त्यांना सांगितलं मी की मोजणी ऑफिस म्हणताय की हे नगरपालिकेनं अपलोड करावं लागतं, त्यांना बोललोय मी.
माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे त्याची.
बोलले बोलले.
आत्ता नाही, आता बोलले, पोटेचे 4 फोन आलेत मला.
आता बोललो, खोट्याला बोललो.
पण हे 4 दिवसापूर्वी 2 दिवसापूर्वी त्यांना बोललोय की हे होत नाही बरं का, तुम्हालाच करावं लागतंय, हे त्यांना बोललेलं आहे. असं असताना इतकी दिरंगाई नको. 9/5/2025 ला मोजणी ऑफिसून पत्र आले. किती दिवस झाले मोजा तुम्ही. ते पत्र तुमच्याकडे नाही चालू. मी सांगायलो का हे पत्र दाखवा मला.
ऐका ना बोराडे साहेब, आता ऐका, तुम्ही ह्या पत्राची एक झेरॉक्स कॉपी द्या.
दिली.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. आणि तुम्हाला 2 दिवसामध्ये हे सगळं अपलोड करून आपण चलन भरून.
काय म्हणणं आहे सगळ्यांचं?
अगर तुम्ही आश्वासन घेत असाल,
हो, मी स्वतः बोलायलो ना,
तुम्ही आश्वासन घेत असाल तर आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही प्रेत आता अंत्यविधीला घेऊन जाऊ.
एक 2-3 दिवसाचा वेळ द्या.
नाही, 4 दिवस
सोबतच आहे, सोबत त्यांना बोला. आणि करून देतील.
कारण आम्ही
चलन भरणार ना?
चलन तुम्ही भरून द्यावं लागेल.
हो, भरणार ना.
आम्ही नाही भरणार.
हो, हेच भरणार.
चलन शिवच्या नावाने निघणार.
हो, शिवच भरणार. हो, नगरपालिकाच भरणार.
सीओ भरायला तयार आहेत, मॅडम तयार आहेत. मी सांगतो
मॅडमही तयार आहे, कोटे कोण बी करून देऊ, कोटे कोण बी करून देऊ.
पण मॅडम मॅडम त्या दिवशी तयार झाल्या, कन्व्हिन्स केलं मी त्यांना, ही गोष्ट खरी आहे.
सर, हे कारवाई कोणी देत नाही तिथं.
पण त्याच्यात हे कागद अपलोड करणं अवघड आहे. ते हो ना, मग तेच सांगायला ना, ते त्यांचं
त्यांचं काम आहे.
करू ना आपण.
सगळं अपलोड आता ऑनलाईन
तुम्ही ते आश्वासन मोठे विचारा.
ऐका ना,
तुम्ही काय सांगा, सोमवारी चलन भरून देणार आणि तुम्ही
तुम्ही सांगा.
नाही, पोट्याला बोलायचंय का?
पोटेला बोलून, हा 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 बस.
रेकॉर्डिंग करा त्या फोन.
परत त्यांना बी होईल.
हो ना, उशीर होईल.
हा, पाऊस पडायला इथं आणखी आणखी हवे.
रेकॉर्डिंग करा.
आज अंत्यविधी कुठे करायचा पण?
आज अंत्यविधी कुठं करायचं सांगा.
तिथंच करायचं.
जागाच नाही होत.
हॅलो कोठे?
जागाच नाही, खाली प्रेत निघाले.
ते चलन भरून घ्यायला काय अडचण आहे का तुम्हाला? कागद वगैरे सगळे तुम्ही अपलोड करणार ना? मग उद्या किंवा परवा चलन भरलं जाईल ना? हा, भरलं जाईल ना? नाही, तुम्ही सोमवार म्हणला तरी मी एक दिवस वाढवून देतोय, मंगळवार पर्यंत झालं पाहिजे. ठीक आहे, सगळे देखत बोललोय. हा?
कुणालाही रेकॉर्डिंग पाहिजे असेल तर घ्या.
नाही, नाही, ह्याच्यातच आली का?
पर्टिक्युलर तुम्ही सुद्धा
तेच म्हणलं भरोसा. मोदी साहेबांच्या वर विश्वास आहे आमचा. आम्ही 50 वर्षापासून चांगले ओळखतो आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे मंगळवारपर्यंत सगळं काम पूर्ण लागेल. त्यामुळं आम्ही त्यांच्या कहण्यानुसार आम्ही अंत्यविधीला तयार झालेलो आहेत.
लिंगायत समाजाचा स्मशानभूमीचा प्रश्न होता. काही तांत्रिक बाबीमुळं त्या ठिकाणी पैसे भरून जमीन मोजून त्या ठिकाणी ताब्यात घेण्याची प्रोसिजर राहिलेली होती. आत्ता नगरपालिकेत या ठिकाणी या सर्व मंडळींनी आमच्याकडं वयस असलेले कैलासवासी वाघमारे यांचं प्रेत या ठिकाणी आणलं होतं. त्याची विटंबना होऊ नये म्हणून मी स्वतःहून या ठिकाणी नगरपालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना बोललो आणि त्या माध्यमातून 2-3 दिवसाच्या आत त्या ठिकाणी सर्व प्रक्रिया पूर्ण करून कागदपत्र पूर्ण करून मोजणीचे पैसे भरू आणि पैसे भरल्यानंतर येत्या 8-15 दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व प्रोसिजर करून ही स्मशानभूमीची जागा ताब्यात मिळून जाण्यासाठी मी तुमचा सहकारी म्हणून पूर्णपणे प्रयत्न करेन.
समाजाच्या वतीनं माननीय पापासेठ मोदी यांचे आभार. फक्त माध्यमांसाठी मी बोलतो की याच्यात दोन विषय आहेत या प्रकरणात. एक चलन भरणे, परंतु ते चलन जेव्हा ही कागदपत्र पूर्ण माझ्या हातात आहेत, जवळपास 15 कागदपत्र आहेत, ही कागदपत्र जोपर्यंत त्या साईटवर अपलोड होत नाहीत तोपर्यंत चलन जनरेट होत नाही. हे सगळ्यात आहेत ते त्यांनी ते करायला पाहिजे.
ते कागद अपलोड करू ना आपण,
कुणी
करायला लावू ना, करायला लावू त्यांना.
पोटे, हा
नाही, पोट्यांचं आपण आता घेतलंय ना त्याच्यावर.
पोटेनी तिथं त्यांच्याबरोबर आम्ही समाजाच्या वतीनं प्रतिनिधी मदत करायला जाऊ.
हो, त्यांना मदत करायला तुम्ही थांबा ना.
हो, आम्ही मदत करू ना.
काय अडचणी आल्या तर आम्ही त्यांना ह्या कागदपत्रात काय अडचणी आल्या त्यांना सांगू, परंतु ते जाग्यावर
5 मिनिटात येतो इथं. ते स्मशानभूमीच्या वादामुळे आलते ना ते लिंगायत समाजात. मी येलो.
बसून ते मला सांगायले होते की करायची काय गरज आहे तुम्हाला, त्यांच्याबरोबर कोणतरी एक नवीन इंजिनियर आलेत बघा, म्हणजे असं करायची काहीच गरज नाही तुम्हाला. मी म्हणलं ते आता राहू कशाला काम केले काय असते ते मला माहित आहे, याचे फक्त मला सांगा. ते म्हणाले चलन, मग चलनचं प्रोसिजर एवढं मोठं आहे त्याच्यामुळे त्यांनी चलन भरावं, की सगळे डॉक्युमेंट अपलोड करून ते चलन आलं ते त्यांच्याच हातात असेल आणि तेच भरणार आहेत. त्याच्यामुळं या गोष्टीवर आपण थांबायचं असं समाज बांधव म्हणतात. समाज बांधवांना सगळ्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणात माननीय उपजिल्हाधिकारी हे पॉझिटिव्ह आहेत. माननीय जिल्हाधिकारी यांचा त्यांना फोन झाला आहे आणि त्यांनी सगळे आपसात चर्चा करून आज रविवार सुट्टी असल्यामुळे त्यांनी याच्यात निर्णय घेतलेले आहेत. फक्त याच्यात ही प्रोसेस होणं बाकी होतं आणि ही प्रोसेस 2 महिने झाली नाही म्हणून आपल्याला ही वेळ आलेली आहे. धन्यवाद. मी सर्व समाज बांधवांतर्फे या ठिकाणी मीडियाचे अंबाजोगाई सर्व मीडिया आम्ही जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
माजी OS Waghmare साहेब यांना या ठिकाणी आपण सर्वजण मिळून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू.
ए बागू इथे.